नमस्कार मंडळी, मंडळी दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी मुगावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान पार पडत आहे. श्री काळभैरवनाथ उत्सवनिमित्त श्री काळभैरवनाथ केसरी बयो bailgada शर्यत ओपन मैदान. मंडळाच्या मुळशी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर होतकर यांचा हिंद केसरी सर्जा आजच्या मुळशी मैदानामध्ये गटाला पळाला. सर्जासोबत पळाला मॅकडॉल. म्हणजे मॅकडॉल आणि हिंद केसरी सर्जा गट क्रमांक 11मध्ये पळाले आजच्या मुळशी मैदानामध्ये. सर्जा आणि मॅकडॉल ज्या गटामध्ये पळाले त्या गटामध्ये चांगलीच काटाकीर व चांगलीच जबरदस्त लढत झाली. नक्की त्या लढतीचा निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या मुळशी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका रणजित सरांचा हिंदकेसरी सर्जा आणि मॅकडॉल गट क्रमांक 11मध्ये पळाले. गट क्रमांक 11मध्ये पळाले आणि चांगलेच मैदानामध्ये तुफान पळाले. सुट्टीपासून ते निकालाच्या रेषेपर्यंत गाडी मैदानामध्ये तुफान पळत होती आणि चांगलीच आटीतटीची काटाकीर लढत शेवटच्या निकालापर्यंत झाली. म्हणजे शेवटच्या क्षणी हिंदकेसरी सर्जानी आणि मॅकडॉलने निकाल घेतला आणि सेमीफायनलला दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तर मंडळी, शेवटच्या क्षणी म्हणजे शेवटच्या क्षणी सर्जानी आणि मॅकडॉलने दणक्यामध्ये निकाल घेतला आणि लगेच सेमीफायनलला पात्र झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आजच्या मुळशी मैदानामध्ये गट क्रमांक 11मध्ये हिंदकेसरी सर्जा आणि मॅकडॉल गटाला कसे पळाले. त्यांना सेमीफायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.